मी या वर्षी चिपी भरलेली आहे एकोणीस बाहेर मी राऊंड राऊन अजूनही माझ्या मुलीला हॉलटिकीट नाही हॉलटिकीट वाच मी आताच या वर्षीच हॉलटिकेट नाही हॉल टिकीट किती दिवसांसमोर चार दिवस झाले मी दोन दिवसापासून खरानी खाल्ल्या काय संस्कार होत असेल या बालमालावरती परीक्षेसाठी आई परीक्षेच्या वेळेस तुम्ही त्यांच्या हॉल तिकीट टाका दोन दोन दिवस मुलं खाता येणार नाही उद्या मुलांना हॉल टिकिट मिळालेलं नाही आता जिल्ह्यालावत आहेत दोघं त्यांना कोण हॉलटिकीट परीक्षा बसायचे ते त्यांना माहिती नाही ते काय पेपर लिहिणार आहेत शालेय शिक्षण मंत्री तुम्ही मला सांगा मी हा व्हिडिओ हो तुम्हाला वाटत होतो दीपक सिंग सरकार तुमच्या राज्यात हे काय झालेलं आहे शिक्षणाचं खाजगीकरण केलं तर केलंय तुम्ही बंद हे आम्ही लोकांना माणसोय काय असा तुम्ही पोलिसांना कंप्लेंट करा पोलीस येतील काय ते पाहतील आम्ही बोलतोय कॅमेरा समोर आम्ही पाहिजे त्याच्यावर हस्तक्षेप नाही करू शकत आम्ही आमच्या कॉलच्या अधिकारवरती गजा नाही शकत तर तुम्हाला सांगतोय शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही मुलं उद्या परीक्षेला जाणार आहे परीक्षा द्यायची आहे आणि अशा परीक्षेत ते उद्या काय निर्माण काय काही तुमचे का समोर किती लोकांचं तुम्ही सांग बो काय दोन हजार सतराची ची राहिलेली आहे त्याच्या आधी त्यांनी आज एकदा सांगितलं नाही तुमची आधीची राहिली आणि आज हॉल तिकीट पाहिलं तर आता सांगायला आधी सांगितले अठरा नंतर सांगितली काढली अठरा म्हणजे आई मिळाला एक दिवस सांगू तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकीच एक वर्ष अगोदर एक महिना अगोदर सांगा एक पंधरा दिवस सांगा त्यांना अकाउंट काढला का एवढे दिवस तुम्ही झोपा मिळाला का तुमच्याकडे हिशोब केला नाही तुम्ही देणार

म्हणजे तुमची मुलगी आता आणि आता परीक्षेचं हॉल तिकीट म्हणजे त्यांची अजून हॉल तिकीट मिळेल चौथीची फीस बाकी आहे आणि आता चौथीची फीस दहा व्हीलला मागता येत ते म्हणजे सहा वर्ष ही शाळा काय झोपली होती का म्हणजे काय वसुली चालली लोकांचा किती तडताड घेणार आहात तुम्ही आणि कशाप्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार आहात ना काय चाललंय चाललंय काय मुलं फाशी का घेतात हे ताईंनी सांगितलं मुलं फाशी का घेतात त्यांचा बाल मागतात अरेच लोक करतात हातपाय पडतात भाज्या पडतात तीन दिवस झाले हात ते दहा दिवशी हेल्फेट हातपाय पडतात जनवणी करतात तरी आज उपाशी सगळ्या उपाशी तरी हे आता यांची प्रिन्सिपल मॅडम अजून ते म्हणतात प्रिन्सिपल भेटू जाऊन बसली प्रिन्सिपल पालकांना भेटायला एवढी पण संवेदना यांच्या मेलेल्या आहेत एवढ्या बोचड झाल्या आहेत शिक्षणाचा बाजारीकरण फक्त पैसा आधी त्याच्यातून धंदा करून पैसा कमवायचा एवढेच एक झाले शालेय शिक्षण मंत्री दीपक जी केसरकर हा चाललेला बाजारीकरण शिक्षणाचा थांबवा पालकांना विठीच धरणाऱ्या शाळांवरती लक्ष करा त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्याला तुम्हाला सामोरे जावलं हे राज्य चाललंय कुठं तुम्ही तुमचं राजकारण करताय परंतु हे सर्वसामान्य जनतेकडे कोण लक्ष देणार आहे तुम्ही तुमच्या दररोजच्या राजकारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चोवीसावी जयंती साजरी करतोय महाराजांनी रहितीचं राज्य चाललं रहितेसाठी राज्य चालवलं आज आणि परंतु चाठरापगड जातींना घेऊन बरोबर स्वराज्य स्थापन केलं या स्वराज्यामध्ये आमच्या माता भगिनीला रडायचे दिवस येतील असं कधीच वाटलं नव्हतं शाळेच्या हॉल तिकीटसाठी साठी जर ही जर परिस्थिती विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत सगळे कॉलेजचे स्टुडंटचे अशा यांच्या सगळ्यांच्या समोर हा प्रकार चाललाय किती काही प्रकार चाललेला आहे त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत हे अतिशय चुकीच्या दिशेला चाललेला म्हणजे तिची सातवी आठवीच्या तिने ऑनलाईन क्लासेस केले नाही तरी पण तिच्या अतिरिक्त फीज झाले का तिला अजून हत्तू नाव काय संचिता शितोळे हिला अजून हॉल तिकीट मिळालं नाही किती म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे सातवी आठवीच्या फीज उद्याच्या ऐन मुवमेंटला एक दिवस मागतात बरं शाळेकडे आम्हाला हे सांगायचंय की शाळेकडे दाखला आहे दाखला आहे निकाल आहे सगळ्या गोष्टी आहेत तर ही मुलं पहिलीपासून तर दाखवीपर्यंत त्यांचे भाऊ आहे तिकडे त्यांना काढू नका बाहेर आम्ही बाहेर येत ना आता कॅम्पस इथं बाहेर ना शाळेच्या आतमध्ये नाही ना आता आता तुम्ही जे आहे आमच्या त्यांना भावना म्हणजे प्रिन्सिपलला बोलायला त्यांच्यासोबत प्रिन्सिपलला बोला पाचला बोला त्या आदमाने सरांना बोला सचिन आदमाने सरांना बोलवा किंवा त्या यांना बोला हे चुकीचं काहीच नाही तीन मला सांगा तुम्ही त्यांना बोलवा आणि त्यांच्यासोबत बोलायला तर हे त्यांच्या वाल तिकीट नाही आत्महत्या करतील काल पोलीस स्टेशन समोर वा घेत पोलीस स्टेशन समोर एका युवकाला न्याय मिळाला नाही त्याच्यावरती त्याच्या पार्किंग त्याच्या कार्यक्षेत्रात दर्शवली त्यांनी पोलिसांसमोर स्वतःला जाणून घेऊन आत्महत्या केली आणि त्याचा त्याचा जीव गेलाय काल जर हे पालकपणाशी खूप संतापले होते हे पाहिलं खूप संताप नव्हते अड्डावडा केला का त्यांचा का आक्रोश होता जर यांनी यांच्या बरं वाईट केला मुलासाठी तर याला जबाबदार कोण असेल पोलीस प्रशासन असेल शाळा प्रशासन असेल तर मुख्य मंत्री सावंत असतील याचा उत्तर त्यांनी शिक्षण मंत्री हे करतात यांना फी भरली तरी नाही आज म्हणले एक सकाळी मला बोलवलं दहा वाजता आज उपाशी आतापर्यंत आज उद्या केस चालू आहे आणि उद्या पेपर आहे कुठून व्हायला तिकीट काय मुलाने काय करणार सांगितलं कितीच तुमचं चौथी साय बाकी म्हणताय बोलवा तुम्ही हॉल तिकीट द्या स्वतः बरं वाईट करून घेऊ आम्ही सगळे लोक राखेला आम्ही आमच्या जीवाच बरं वाईट झालं तुम्हाला जेलमध्ये जावं लागले लक्षात घ्या प्रशासन तो नाही करा गेली प्राचार्य कोणी शाळा कुठे गेली बोलवा प्राचार्यसंधार मोडून नाही सांगता अशा कोणत्या भाषेत येतो आम्ही वर्णाऱ्या पक्षा